एक राजकीय बातमी समोर येते. छगन भुजबळ हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेणार आहेत. जातगणना निर्णय घेतलेला आहे, त्या पार्श्वभूमीवर जातगणना करण्याच्या निर्णयासंदर्भात चर्चा करण्यासाठी छगन भुजबळ हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतील. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेले आहेत. पंकज, एक मोठी राजकीय घडामोड समोर येते. छगन भुजबळ हे Devendra Fadnavis आंची भेट घेणार आहेत. जातगणनेचा निर्णय घेतलाय, त्या पार्श्वभूमीवर चर्चा होण्याची शक्यता आहे.
निश्चितच केंद्र सरकारनं अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय जो आहे तो घेतलेला आणि त्याच्यानंतर या सगळ्या प्रक्रियेत महाराष्ट्रामध्ये ज्यांची भूमिका नेहमीच ठळक राहिलेली आहे असे छगन भुजबळ महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आहेत, ते Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी काही वेळातच वर्षा या निवासस्थानी जाणार आहेत. वर्षा या निवासस्थानी जाऊन Devendra Fadnavis यांच्याशी ते चर्चा करणार आहेत. अर्थात ही भेट ही पूर्णपणे या विषयालाच अनुषंगाने असणार असल्याची माहिती मिळते. हा निर्णय घेतल्यानंतर राज्यामध्ये कशा पद्धतीने या पद्धतीची जी जनगणना आहे ती केली गेली पाहिजे आणि या बाबतीतले बारकावे काय असतील या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं छगन भुजबळ जे आहेत ते Devendra Fadnavis यांची वर्षा या निवासस्थानी जाऊन भेट घेणार आहेत. Devendra Fadnavis आजच वर्षा या त्यांच्या निवासस्थानी राहायला आलेले आहेत. त्यांनी पूजा करून विधिवत आज तिथे राहायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यानंतर Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी छगन भुजबळ आता वर्षा निवासस्थानी जात आहेत. पार्श्वभूमी जातगणना करण्याचा जो निर्णय केंद्र सरकारद्वारे घेण्यात आलेला आहे, अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती जी आहे ती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आणि त्याच्यानंतर आता छगन भुजबळ हे प्रतिक्रिया त्याच्या चर्चा करण्यासाठी Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी जाणार आहेत.
वैष्णव, हा जी पंकजजी, Jai Maharashtra सोबत छगन भुजबळ यांनी बोलताना अत्यंत पारदर्शकपणे ही जातगणना होईल असं म्हटलंय आणि ते सकारात्मक आहेत असं सुद्धा दिसलंय.
निश्चित छगन भुजबळ यांनी Jai Maharashtra न्यूजशी जेव्हा फोनवरनं या बाबतीत संवाद साधला तेव्हा त्यांनी अतिशय पारदर्शक पद्धतीने ही जनगणना होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र ही पारदर्शक जनगणना करण्यासाठी कशा पद्धतीनं यंत्रणा असली पाहिजे, त्यांच्या कन्सेप्ट काय आहेत, त्यांच्या मनात काय गोष्टी आहेत, या गोष्टी जे चर्चा करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या राज्यामध्ये ज्या पद्धतीने याच्या पुढे ही जनगणनाच्या वेळेला ही जातनिहाय गणना होईल त्यावेळी नक्की राज्य सरकारची भूमिका काय असेल, कशा पद्धतीने राज्य सरकार हा विषय हाताळायला हवा, कुठल्या बाबींवरती लक्ष द्यायला हवं, कारण जातनिहाय जनगणना असो किंवा या बाबतीतल्या प्रत्येक विषयामध्ये यापूर्वी सुद्धा छगन भुजबळ यांची भूमिका जी आहे ती ठळक राहिलेली आहे आणि त्यांनी आपली भूमिका ठामपणे अनेक वेळा मांडलेली आहे.
हो,
त्यामुळे या पुढच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांची भूमिका ही महत्त्वाची असणार आहे, त्यांचा सहभाग हा महत्त्वाचा असणार आहे.
नक्कीच छगन भुजबळ यांची भूमिका महत्त्वाची असेल. पंकजजी, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर या घडीची मोठी बातमी, छगन भुजबळ हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत. जातगणनेचा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय हा केंद्र सरकारनं घेतलेला आहे, भारत सरकारनं घेतला आहे. त्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ या जातगणनेतील अनेक बारकावे, या बारकाव्यांसंदर्भात मुख्यमंत्र्यांशी या भेटीमध्ये बोलण्याची शक्यता आहे.